हाय फ्रेंड्स, मीशोवरून तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते प्रोडक्ट जे आहेत तुम्हाला ऑनलाईन तुम्ही भरपूर असे ऑर्डर करीत असाल. भरपूर प्लॅटफॉर्म पण आहेत, ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मंत्रा आहे, अनेक असे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत. त्यामधून तुम्ही या ठिकाणी जे आहे ते तुम्ही तुमचं प्रोडक्ट मागवतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात मनी पाकिट आहे, त्यानंतर जे ब्लूटूथ हेडफोन आहेत ते आहेत, त्यानंतर या ठिकाणी पाहू शकतात लेटेस्ट मेन सॉक्स आहेत, वॉलेट आहे आणि भरपूर अशा वस्तू या ठिकाणी तुम्ही जे आहे ते मागवू शकतात. परंतु मीशोवर तुम्हाला का मागवा पाहिजे तुम्हाला सांगतो थोडक्यात. तर या ठिकाणी पहा, जे सेल्फी स्टिक आहे ते या ठिकाणी आपल्याला किती रुपयाला भेटते, 144 रुपयामध्ये. आणि तुम्ही जर त्या विशेष ऑफरमध्ये बसलात तर तुम्हाला फक्त 114 रुपयामध्ये भेटणार आहे. तर त्यासाठी तुम्ही जे आहे ते तुम्ही ऑर्डर मीशोवरून करू शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच वस्तूची या ठिकाणी लिंक मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा की तुम्हाला कुठली या ठिकाणी वस्तू पाहिजे, त्याची मला कमेंट फक्त सांगा, तुम्हाला त्या ठिकाणी लिंक त्याची पाठवली जाईल. तुम्हाला फक्त एवढ्याच रुपयामध्ये मी जे तुम्हाला दिसते समोर तेवढ्याच रुपयामध्ये तुम्हाला हे संपूर्ण प्रोडक्ट भेटणार आहे, ती गॅरंटी आहे आपली. तुम्हाला या ठिकाणी कोणतं प्रोडक्ट ह्यापैकी घेऊ शकतात ते नक्कीच मला त्याची कमेंट करा. या ठिकाणी जे आहे ते आपला ब्लूटूथ स्पीकर जे आहे ते फक्त आपल्याला या ठिकाणी 135 रुपयामध्ये भेटते. या ठिकाणी पहा खालच्या साईडला हिरव्या कलरमध्ये 135 रुपयाला. आणि जे आहे ते या ठिकाणी ट्यूमर आहे ते या ठिकाणी फक्त 202 रुपयामध्ये भेटत आहे. अशा प्रकारे तुम्हाला फक्त कमीत कमी भाव भेटतात, तिथं कमी रेट असतो याचा. कुठल्याही वस्तूचा तुम्ही घ्यायला गेला तर या ठिकाणी कमी कमी किमतीमध्ये तुम्हाला कुठलंही साहित्य किंवा कुठलंही प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही या ठिकाणी कमीत कमीमध्ये विकत घेऊ शकतात. विकत या ठिकाणी पहा, जे मोबाईल होल्डर आहे ते फक्त या ठिकाणी 51 रुपयामध्ये तुम्हाला भेटत आहे. अशा प्रकारचं तुम्ही या ठिकाणी मोबाईल उभा लावू शकता, आडवा लावू शकता तुम्ही. या ठिकाणी तुम्हाला हे फक्त 51 रुपयामध्ये भेटत आहे. आणि त्यानंतर पहा असे अनेक प्रोडक्ट आहेत कमी किमतीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. या ठिकाणी जे आहे तुम्हाला कमी किमतीमध्ये ऑफर आहे या ठिकाणी. या ठिकाणी पहा हे मेन सेट आहे, किती रुपयाला, फक्त 117 रुपयाला. या ठिकाणी 145 रुपये किंमत आहे आणि ऑफरमध्ये 117 रुपयाला आहे. प्रिंटेड शर्ट आहे, भारी आहे, तुम्ही पाहू शकता. हे जे पण लिंक पाहिजे असेल तर फक्त मला कमेंट करून विचारा, तुम्हाला त्या ठिकाणी पाठवले जाईल. तर अशा प्रकारे भरपूर तुम्हाला या ठिकाणी मीशोवरती तुम्हाला जे आहे ते प्रोडक्ट पाहायला भेटतात. आता या ठिकाणी तुम्ही कुठलीही या ठिकाणी वस्तू मला जे आहे ते कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला फक्त ह्याच रेटमध्ये जे आहे ते भेटून जाणार आहे. तुम्ही भरपूर या ठिकाणी पहा. आता या ठिकाणी आपण जे मोबाईलसाठी रिंग लाईट वापरतो, आता रिंग लाईटची किंमत किती बघा. या ठिकाणी 144 रुपयामध्ये एक रिंग लाईट या ठिकाणी पहा, आणि ती पण किती रुपयामध्ये, 114 रुपयात रिंग लाईट तुम्हाला भेटणार. 144 किंमत आहे, पण ऑफर जर तुम्हाला असली तर 114 रुपयात तुम्हाला भेटेल. तर 114 रुपयामध्ये भेटेल म्हणजे भेटेल. तुम्ही फक्त मला कमेंट करून सांगा तुम्हाला यापैकी कुठलं प्रोडक्ट विकत घ्यायचं आहे. अशा भरपूर आहेत या ठिकाणी तुम्हाला 416ची आहे, 445ची, 407 रुपयाची रिंग लाईट आहे.
भरपूर किमतीचे आहेत. या ठिकाणी पाहू शकतात 120 रुपयाला तुम्हाला भेटत आहे आणि ती फक्त 102 रुपयामध्ये, 120ची आहे पण 102 रुपयामध्ये ऑफरमध्ये भेटणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही रिंग लाईट. नक्कीच तुम्हाला कुठलं ऑनलाईन प्रोडक्ट पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्याचं तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये सांगणार आहे की तुम्हाला किती रुपयामध्ये बसेल आणि त्याची लिंक पण देऊन टाकेल तुम्हाला या ठिकाणी कमी रेटमध्ये बसण्यासाठी. तर तुम्हाला नक्कीच यापैकी कुठलं प्रोडक्ट घ्यायचं असेल किंवा अन्य आणखीन तुमच्या मनामध्ये कुठलं प्रोडक्ट असेल तर त्याचे पण मला या ठिकाणी मला कमेंटमध्ये सांगा, त्या प्रोडक्टचं नाव सांगा आणि ते प्रोडक्टचं नाव सांगितलं तर मी नक्कीच तुम्हाला या ठिकाणी कमी रेटमध्ये बसून देईन. त्याची लिंक पाठवून तिथून तुम्ही जे आहे ते बाय करू शकतात किंवा तुम्ही अन्य ठिकाणाहून बाय करू शकतात, परंतु मीशोवरून तुम्हाला कमी किमतीमध्ये जे आहे ते प्रोडक्ट जे आहे ते विकत घ्यायला परवडतात आणि कमी किमतीमध्ये पण बसतात. महत्त्वाचं म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन ह्यापेक्षा चांगले सुंदर तुम्हाला एकदम भारी भारी प्रोडक्ट दाखवणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे.